नमस्कार मी नेहा खान आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणात सर्व धर्मीय सर्व पक्षीय जन आक्रोश मोर्चा क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय येथे एकोणावीस जानेवारी रोजी सकल मराठा समाज यांच्यातर्फे करण्यात येणार आहे एकोणीस जानेवारीचा जो उद्याचा मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये सर्व धर्म सर्व जाती पंथ सर्व पक्षीय अशा प्रकारचा हा मोर्चा आहे मसादुखचा आणि परभणीचं जे प्रकरण आहेत जे सूर्यवंशी आणि देशमुख यांच्या हत्यारेला जी कारणीभूत ठरणारे घटक आहेत त्यांच्या निषेधार्थ हा सर्वात मोठा मोर्चा आणि या महाराष्ट्राला नव्हती या देशाला दिशा देणारा मोर्चा आहे ठिकाणी होणार आहे सर्व धर्म सम भावाची काय शिकवण असते अशा प्रकारचे जे हत्यारे आहेत अशा प्रकारचे क्रूर कर्म आहेत त्यांना अशीपर्यंत शिक्षा होईपर्यंत आता जी अटक झाली ते सुटता कामा नये याच्यासाठी जिल्ह्यामधील जिल्ह्याच्या बाहेरील आणि संपूर्ण समाज समाजामधील घटक या ठिकाणी येणार आहेत मिनिमम पन्नास हजार लोक या मोर्चामध्ये असतील हा मोर्चा क्रांती चौक टू सुभेदारी गेस्ट हाऊस सुभेदारी आयुक्तालय या ठिकाणी राहील आणि तिथपर्यंत जात असताना म्हणजे क्रांती चौक पैठण गेट गुलबंडी सिटी चौक आणि विभागीय आयुक्त कार्यालय अशा पद्धतीने शहागंज मार्गे तो जाणार आहे सर्वांनी शांततेत जाणार आहे पाणी वाटप काही लोकांनी घेतलेलं आहे व्यवस्थित आम्ही त्यांना आमच्या आचारसंहिच्या सूत्रा पण दिलेल्या आहेत तर लोकांनी कसं वागलं पाहिजे कसं चाललं पाहिजे घोषणा कोणत्या दिल्या पाहिजे शक्यतो हा मुख मोर्चा आहे त्याच्यामुळे घोषणा होणार नाही शेवटच्या क्षणी आमच्या याचं सभेमध्ये रुपांतर होईल आणि सभेमध्ये रुपांतर झाल्यानंतर त्या कुटुंबामधल्या जो काय आक्रोश असेल त्या सर्व पक्षाची काही लोक असतील ते त्या ठिकाणी संबोधित करतील आणि निवेदन देऊन या मोर्चाचं या ठिकाणी समारोप होईल धन्यवाद जो मोर्चा सर्व आहे काय माध्यमातून संदेश देणार उद्याचा एकोणावीस तारखेचा जो मोर्चा आहे छत्रपती संभाजी नगर मध्ये निघणारा हा मोर्चा जो आहे हा ज्या विषारी आणि जातीय प्रवृत्ती या महाराष्ट्रामध्ये वाढत आहे एरवी आपण उदाहरण देतो की युपी आणि बिहार सारख्या ठिकाणी मोठ्या गुन्हेगारीच्या घटना घडत असतात परंतु आज ज्या लोक असणार आहेत ज्या ठिकाणून मोर्चा सुरुवात होईल क्रांती चौक या ठिकाणी स्टेज असणार आहे आणि ज्या ठिकाणी समारोप होणार आहे विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आमचं दुसरं स्टेज असणार आहे स्टेजवर सर्व धर्माचे धर्मगुरू असून जे दोन पिढी कुटुंब आहेत देशमुख आणि सूर्यवंशी या दोन कुटुंबातील त्याचे नातेवाईक ते स्टेजवर असणार आहेत दुसरं राजकीय किंवा सामाजिक कोणी स्टेजवर असणार नाही ज्यांना कोणाला आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे ते खा आम्ही त्यांचं नाव पुकारू ते खालून वर जातील मनोगत व्यक्त केलं पण खाली येतील अशा प्रकारे नियोजन असणार आहे पार्किंगची व्यवस्था झालेली आहे पोलिसांनी आम्हाला मोर्चाची परवानगी असेल मनपाने स्टेजची परवानगी असेल सर्व कायदेशीर बाबी पूर्ण केलेल्या आहेत पोलीस परवानगी असेल स्टेजची परवानगी असेल धोरी क्षेपणाची परवानगी असेल सर्व परवानगी आम्हाला डिपार्टमेंट दिलेल्या आहेत सर्व कायदेशीर हा मोर्चा कायदे चौकटीत हा मोर्चा निघणार आहे आणि विशेष म्हणजे हा मोर्चा मुख मोर्चा असणार आहे कुठल्या प्रकारची घोषणाबाजी धांगोडा मोर्चामध्ये होणार नाही जरी मोर्चा नाव आक्रोश मोर्चा असलं तरी जन आक्रोश काय असेल तो आम्ही स्टेजवर व्यक्त करणार आहोत जे स्टेज रे समोरचं त्या ठिकाणी आक्रोश आम्ही व्यक्त करणार आहोत अशा प्रकारे सर्व बाबी पूर्ण करून अतिशय नियोजनबद्ध अतिशय व्यवस्थित आमोरचा निघणार आहे हे सर्व समाजभांना पुन्हा आवाहन करतो आपण लाखो संख्येने यामुळे सामील व्हायचं आहे एवढं आव्हान करतो आणि आपण मोर्चा यावं वेळ सकाळी दहा वाजता सुरू होईल या ठिकाणाहून आणि पब्लिक जास्त असल्यामुळं मोबाईल टावर मोबाईल काम करत नाही त्यामुळे आम्ही वाकेटाकेचं नियोजन केलेलं आहे पोलिस यंत्रणा आम्ही वाकेटाके देऊ आमच्याकडे असतील पोलीस यंत्रणा आणि आम्ही समोर साठी वाकेटोके असणार आहे एक लाखपासून लोक राहतील असं नाही बऱ्याच मागण्या पूर्ण झालेल्या आहेत वाल्मिक कराड याला मुक्का लावलेला आहे पाच आरोपी अटक आहेत फक्त आंधळे जर सोडला आंधळे पण अटक होईल हे तो पातळमध्ये गेला असेल तर पोलीस शोधू करतील आम्हाला आमच्या पोलिसांवर विश्वास हा ते त्याला आणतील आणि अटक करतील आणि देशमुख कुटुंबियाला आणि सुरेश कुटुंबियाला न्याय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे धनंजय मुंडेचा राजीनामा हा त्याचा शेवट असेल धनंजय मुंडेची दादागिरी आम्ही चालू देणार नाही त्याची दादागिरी चालली आतापर्यंत आता चालणार नाही धनंजय मुंडे टोळे आहेत खून करण टोळी हप्ता बसून टोळी या टोळ्याचा बादशाह धनंजय मुंडे याचा माग उत्तरेशिवाय शांत बसणार नाही हा तर उत्तरेच्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही हप्ता अजिदांवर प्रेशर आहे आजीदादावर प्रेशर असल्यामुळं दादा शांत आहेत आम्ही दादा परत निरोप दिलेला आहे की ह्या मी काय खून झालेला आहे त्या खुना मागचा जो आक्काचा काय त्याला आज ताबडतोच मंत्रीमंडळातून बाहेर काढा असंही त्यांनी विरोध दिलेला आहे मला खात्री आहे सर आकाश काही नाही आका धनंजय मुंडेचे मुंडेच क्लिप काढून बघा जे जे सांगते ती हे करार ज्यांच्या शोध धनंजय मुंडेचे पाणी हलवत नाही हे जगजाई आका कोण नाही धनंजय मुंडे आका आणि त्याचा आका आका आकाचा धनंजय मुंडे देवाच लागणार आहे धन्यवाद हा एक पायंडा पाडणारा मोर्चा आहे की अन्य अत्याचार कुणावर तरी पुण्यावरही जरी झाला तरी मानवतावादी दृष्टिकोनातून आम्ही सगळे एक आहोत सकल मराठा समाजाच्या वतीने या मोर्चाचा आयोजनाकरिता पुढाकार घेतला सगळ्या समाजातल्या प्रतिनिधीशी लोकांशी आम्ही या पद्धतीने बोललो आहोत आंबेडकरी चळवळीच्या वतीने आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे आणि सगळे मोठ्या ताकदीने या मोर्चामध्ये सामील होणार आहोत या दोन्ही हो सगळे सर्व समाजात तर या मोर्चामध्ये महत्वाचा विषय असा आहे की दोन्ही जे कुटुंब आहेत पीडित कुटुंब त्या पीडित कुटुंबाचं पुनर्वसन या ठिकाणी व्हायला पाहिजे सरकारी यंत्रणेचा जो काही दबाव या लोकांनी याच्यामध्ये निर्माण केलेला आहे तो जुगारण्यासाठी आणि त्याला तीव्र विरोध करण्याच्या हेतून उद्याचा अतिशय शांततेने उद्याचा मोर्चा निघणार आहे मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी सामील होणार आहेत असं आम्हाला या ठिकाणी वाटतं धन्यवाद म्हणजे बीड जिल्ह्याची जी काही गुन्हेगारीची जी प्रवृत्ती जी वाढलेली आहे त्याला कारणीभूत तिथले राजकारणी आहेत कारण कुठल्याही राजकीय वरत असल्याशिवाय गुन्हेगारीचं प्रमाण वाढत नसतं ती प्रवृत्ती मोडण्याकरिता उद्याचा मोर्चा आहे आणि यानंतर हा जो पायंडा आम्ही सर्व सर्व धर्म समभाव म्हणून पाडलेला आहे येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी अमानवीय हो घटना अशा प्रकारच्या घडतील त्या ठिकाणी आम्ही सर्व एकत्रित येऊन मिळून त्या कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो आम्ही जी मोर्चाची जी तयारी केली आहे ती आता बरीचशी पूर्ण झालेली आहे आणि आम्ही जे ग्रामीण भागामध्ये जी जनजागृती केली आहे आम्ही सात तालुके फिरून सर्व ठिकाणी ग्रामीण भागातील लोकांना आम्ही जनजागृतीसाठी जनजागृती करून मोर्चासाठी सहभागी साथ व्हावं सर्व समाज बांधवांना आम्ही येथे मोर्चासाठी सहभागी व्हावं म्हणून बोललो आहे कारण हा जो मोर्चा आहे हा कुठल्या जाती विरुद्ध आहे हा, हा, हा सर्व धर्मसभा कसा जपता येईल आणि पीडित कुटुंबाला कसा न्याय देता येईल कारण बीडला जे प्रकरण घडले आहे संतोष भाऊ देशमुख आणि सौराज भाऊ सूर्यवंशी यांना न्याय कसा देता येईल हाच या मोर्चाचा मेन उद्देश आहे या मोर्चासाठी बऱ्याच जणांनी बरेच योगदान दिले आहे पाण्याचं वगैरे आणि ट्रॅफिक पोलिसांनी सांगितलं आहे की मोर्चा देताना ज्या मागच्या वेळेच्या घडू नये म्हणून वस्तू वगैरे कोणीही घालून येऊ नये म्हणून असा आदेश त्यांना मी करतो आणि लहान लेकरांना सुद्धा कोणी मोर्चामध्ये आणू नका ही मी सरांना विनंती करतो एवढं बघून थांबतो काय सांगूया छत्रपती संभाजी मोर्चा काय तयारी चालू उद्या सकाळी दहा वाजता सर्व जातीय सर्व धर्मीय असा आक्रोश मोर्चा संभाजीनगर शहरामध्ये क्रांती चौकातून विभागीय आयुक्त कार्यालयावर प्रचंड मोठ्या प्रमाणात निघणार आहे मागच्या महिन्यापासून या मोर्चाची सर्व तयारी सुरू आहे सर्व गावागावामध्ये वार्डामध्ये मिटिंगा घेण्यात आलेल्या आहेत पत्रकार परिषदा घेण्यात आल्या आहेत त्याचबरोबर मराठा समाज दलित समाज ओबीसी समाज सर्व जाती धर्माच्या लिडरला मुस्लिम समाज लिडरना भेटण्यात आलेला आहे आणि सर्व समाजातल्या नेत्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की या मोर्चाला प्रचंड संख्येनं आम्ही उपस्थित राहू त्यामुळं या मोर्चाला कुठल्याही प्रकारच मोठ्या प्रमाणात नियोजन करण्यात आलेलं आहे पॉम्प्लेट असतील अशा विविध प्रकारच्या प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे काय नाही मला वाटत की सरकारनं अर्ध काम आमचं केलेलं आहे जो कराड जो मोका लावण्यात आलेला आहे ते आमची पहिली भारतीय संस्कृतीमध्ये विविध सण महोत्सवाचे विशेष महत्व आहे मकर संक्रांतीचेही भौगोलिक आणि आध्यात्मिक महत्व आहे संवाद हरवलेल्या या काळात हळदी कुंकूच्या माध्यमातून संवाद व संस्कार प्रेम आपुलकीचे नाते गत होते असे प्रतिपादन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केले आहे भारतीय संस्कृतीमध्ये विविध सण उत्सवाचे विशेष महत्व आहे मकर संक्रांतीचेही भौगोलिक आणि आध्यात्मिक महत्व आहे या सणानिमित्त हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त महिलांच्या एकत्र येण्यातून विचारांचे आदान प्रदान होते त्यातून प्रेम आपुलकीचे नाते वृद्धिगत होते संवाद हरवलेल्या या काळात या माध्यमातून संवाद व संस्कार वृद्धीगत व्हावा असे प्रतिपादन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केले जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन समिती सभागृहामध्ये महिलांसाठी हळदी कुंकुचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हाधिकारी दिलीप स्वामी उपस्थित होते अपर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे निवासी उपजिल्हाधिकारी विनोद किरोळकर उपजिल्हाधिकारी संगीता राठोड डॉक्टर सुचिता शिंदे जिल्हा महिला बाल विकास अधिकारी सुवर्ण जाधव यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील महिला अधिकारी कर्मचारी या हदी कुंकवाच्या कार्यक्रमास उपस्थित होते ग्रामपंचायतीला महसूल वाढून ग्राम, ग्राम अर्थकारणाला गती मिळेल असे प्रतिपादन मागास वर्ग कल्याण व दुग्ध विकास मंत्री अतुल सावे यांनी केले आहे मालमत्तेचा ठोस दस्तऐवज मिळून त्या आधारे विकासासाठी लोक अर्थसहाय्य उपलब्ध करू शकतील ग्रामपंचायतीचा महसूल वाढून ग्रामीण अर्थकारणाला गती मिळेल असे प्रतिपादन इतर मागासवर्ग कल्याण व दुग्ध विकास मंत्री अतुल सावे यांनी केले आहे स्वामित्व योजना म्हणजे जमीन मालमत्तेचा ठोस पुरावा देणारी देशातील एक महत्वाची घटना आहे डिजिटल युगात या डिजिटल असेल असे प्रतिपादन राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी केले आहे जमिनीच्या अचूक मोजणीमुळे अनेक प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे असे खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी सांगितले स्वामित्व योजनेअंतर्गत मालमत्तेचे कार्ड म्हणजेच सनद वितरणाचा आज देशभरात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला प्रणालीद्वारे या कार्यक्रमाचे थेट प्रसारण पाहण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात सुविधा करण्यात आली होती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन सभागृहात इतर इतर मागासवर्ग कल्याण व दुग्ध विकास मंत्री अतुल सावे सामाजिक न्याय मंत्री संजय क्षीरसाट राज्यसभा सदस्य खासदार डॉक्टर भागवत कराड विभागीय आयुक्त दिलीप गावडे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी उपसंचालक भूमी अभिलेख किशोर जाधव जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख डॉक्टर विजय वीर उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत चंद्रहार ढोकणे उपमुख्यमंत्री कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता राजेंद्र देसले यावेळी उपस्थित होते उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्थानिक पातळीवरही मालमत्ताधारकांना प्रातिनिधिक स्वरूपात मालमत्ता कार्ड म्हणजेच सनत वाटप करण्यात आले